नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण शिक्षक भरतीचा अभ्यास करत असाल तर आपल्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. I B P S pattern कोणत्याही परीक्षेचा अभ्यास तुम्ही करत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्वात अवघड विषय I B P S पॅटर्नचा विचार केला तर तो आहे बुद्धिमत्ता, आणि सर्वात जास्त मार्क देणारा कोणता विषय असेल तर तो आहे बुद्धिमत्ता. सो शिक्षक भरतीमध्ये याला वेटेज खूप जास्त आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी जे काय सांगतोय ते नीट लक्षात घ्या. बघा, तुम्ही जर टेट दोन हजार पंचवीस ची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीने सर्वात सुंदर, सोप्या, सरळ शब्दामध्ये पुस्तक आणलंय. कृष्णा पाटील सर लिखित इग्नाइट प्रकाशित असणारं एक महत्वाचं पुस्तक आहे. ज्या पुस्तकाचं वैशिष्ट्य जर बघितलं आपण तर त्यामध्ये चॅप्टरनुसार प्रश्नांचा समावेश आहे. प्रत्येक चॅप्टर, चॅप्टरची ओळख, चॅप्टरचे सूत्र, शॉर्टकट आणि मग त्याच्यावरती आधारित प्रश्न संच दिलेला आहे. नवीन अभ्यासक्रमानुसार अपडेटेड आहे. I B P S पॅटर्नचा जर आपण विचार केला तर I B P S पॅटर्ननुसार प्रत्येक वर्षी प्रत्येक एक्झामला पॅटर्न बदलत बदलत चाललेला आहे. सो ते लक्षात घेता ह्या पुस्तकात I B P एसने आतापर्यंत जेवढ्या पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये प्रश्न विचारले सगळ्या पॅटर्नला लक्षात घेऊन अपडेटेड असं सिलेबस पर सिलेबसचं पुस्तक तुमच्यासाठी आणलेलं आहे. टिप्स आणि ट्रिक्स अतिशय सोप्या आणि भरपूर वापरलेल्या आहे. बुद्धिमत्ता विषय ज्या ज्या विद्यार्थ्यांना अवघड जात असेल त्यांनी तर अवश्य पुस्तक घेऊन एकदा बघाच. ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला सगळी जेवढी प्रकरणं आहेत ना, ह्या सगळ्या प्रकरणं व्हिडिओ स्वरूपात क्यू आर कोडच्या माध्यमातून सुद्धा या पुस्तकात उपलब्ध आहे. सो अवश्य एकदा बघा पुस्तक, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्हाला वाटणारा जो बुद्धिमत्ता विषय हा सोपा होऊन जाईल आणि तुमच्या सिलेक्शनमध्ये खूप महत्त्वाचा रोल या विषयाचा आणि या विषयाबरोबर या पुस्तकाचा असणार आहे. पुस्तकाची किंमत फार कमी आहे, सहाशे पंच्याण्णव आहे. तुम्ही आता ॲपवर जाऊन परचेस केलं, सोशल मीडियाच्या माध्यमातून जसं की ॲमेझॉन याच्यावरनं परचेस केलं किंवा तुमच्या जिल्ह्यातलं तुमच्या गावात जवळचं जे बुक स्टॉल आहे त्या बुक स्टॉलमध्ये सुद्धा हे पुस्तक अवेलेबल आहे आणि सवलतीच्या स्वरूपात अवेलेबल आहे. ही प्राइस आपण एम आर पी ठेवलेली सहाशे पंच्याण्णव, पेज आहे सातशे अडुसष्ट, पण मात्र प्राइसमध्ये तुम्हाला तुम्ही जवळच्या बुक स्टॉल गेला तर सवलती तुम्हाला हे पुस्तक अवेलेबल असणार आहे किंवा ॲपवरनं पण परचेस करू शकता. हे पुस्तक तुम्हाला कुठे मिळेल तर इग्नाइटचा ॲप डाउनलोड करून इग्नाइटवर मिळेल. सर्व बुक स्टॉल तुमच्या आजूबाजूला शहरात जिल्ह्यात जेवढे बुक स्टॉल आहेत सगळ्या ठिकाणी अवेलेबल आहे. ऑनलाईन तुम्ही जसं की ॲमेझॉनवरनं सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि तुम्हाला याच्याबद्दल डायरेक्ट काही माहिती घ्यायची असेल किंवा फोन कॉल करून ऑर्डर करायची असेल तर हा नंबर आहे बघा, चौऱ्याऐंशी अकरा पंच्याऐंशी एक हजार एक. तुमच्या शहरात तुमच्या जिल्ह्यात कुठे मिळेल याची माहिती सुद्धा तुम्हाला आमच्या टीमकडनं ह्या नंबरवरती मिळेल. सो अवश्य कॉल करा. काही शंका असेल तर खाली कमेंटमध्ये टाका आणि एकदा पुस्तक वापरा. I B P S पॅटर्ननुसार होणाऱ्या ह्या टेट दोन हजार पंचवीसच्या एक्झामसाठी बहु असं महू मौल्यवान असं पुस्तक आहे टेटचं बुद्धिमापन चाचणी. सो नक्की पुस्तक घेऊन याचा अभिप्राय आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.